हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Examination. Examinationचा मराठीत अर्थ परीक्षा, चाचणी, पाहणी किंवा तपासणी होत आहे. Examinationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I have an examination tomorrow at school. दुसरा वाक्य आहे, She studied hard for the examination. तिसरा वाक्य आहे, The car needs an examination before we can drive it. चौथा वाक्य आहे, His examination results were very good. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.